नमस्कार. मीराने आणि रियाने मिळून सुधाकर यांना जेलमधून बाहेर काढलेलं असतं. त्यावेळेला रियाने विक्रांतला सक्त ताकीद दिलेली असते, माझ्या घरच्यांपासून लांब राहायचं आणि माझ्या घरच्यांना त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मी तुमच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करायला मागे पुढे बघणार नाही, कारण डॅड तू चुकीचं वागतोस हे मला पूर्णपणे समजून चुकलंय. तेव्हा मात्र सुधाकरराव रियाजवळ जातात आणि रियाच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि रियाला म्हणतात, रिया खरंच मानलं पाहिजे पोरी तुला, मला खरंच तुझा अभिमान वाटतो. रिया, आज तू ज्या पद्धतीने माझ्या पाठीशी उभं राहिलीस ती पद्धत खरंच मला खूप आवडली. पण एक गोष्ट सांगू का पोरी, हे जे काही तू वागतेस ना ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, खरं सांगायचं तर बाबा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू, मीराने ऑलरेडी तुमच्यासाठी चिठ्ठी लिहून ठेवली होती, ती चिठ्ठी तुम्ही वाचलात असा फोनसुद्धा केलात. खरं सांगायचं तर त्याच्यानंतरच मीराने आमचं लग्न लावलं, पण ती चिठ्ठी कोणी बदलली तेच कळलं नाही. बाबा तुम्ही तर म्हणताय की तुम्ही ती चिठ्ठी वाचलीच नाही, मग तुम्ही जर का ती चिठ्ठीच वाचली नाही तर ती चिठ्ठी गेली कुठे हा तर प्रश्न उद्भवलाच ना. तेव्हा मात्र देविका नजर चोरत असते आणि ती स्वतःशीच बोलत असते, ही मीरा तर होतीच मला त्रास द्यायला, पण आता ही सुद्धा आली, आता या दोघी मिळून मला उद्ध्वस्त करणार. तेवढ्यात मीराची नजर देविकावरती पडते. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, रिया अगं तू अगदी योग्य बोललीस. रिया अगं तुला कळणारच नाही की ती चिठ्ठी कोणी बदलली, पण खरं सांगू का रिया, ती चिठ्ठी आहे ना आपल्याच घरातल्या एका मुलीने बदलले. तिला प्रत्येक वेळेला पुढे पुढे करायचं असतं, तिला असं वाटत असतं की हो या मीराला जर का बाबांच्या मनातून उतरवलं तर कदाचित हे घर आपलं होईल, बरोबर ना देविका? तेव्हा लगेच पंकज बोलतोय, ए मीरा उगाचच माझ्या बायकोवरती काही आरोप करायचे नाही, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का, जरा विचार कर. मुळात मला या गोष्टीचा त्रास होतोय त्रास, आणि मला ही गोष्ट अजिबात पटत नाही आहे. त्यावेळेला मात्र रिया मोठ्याने ओरडते, देविका तूच हे सर्व केलं असणार, मला पूर्णपणे खात्री आहे, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. त्यावेळेला देविका म्हणते, बघितलंस हे सर्व तुझ्यामुळे होतंय, मी तुला कधीच माफ करणार नाही, तुझं जे काही चालू आहे ना ते सर्व थांबव, कारण तुझ्या अशा वागण्यापायी सगळ्यांनाच खूप त्रास होतोय आणि मला तर तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही, प्लीज हे सर्व थांबलं पाहिजे. त्यावेळेला मात्र रिया खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे आता विषयच समाप्त, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता मी कोणालाच माफ करणारच नाही. त्यावेळेला देविका बोलते, काय गं, तुझ्याकडे काय पुरावा आहे? त्यावेळेला मीरा सनसनीत कानाखाली देविकाच्या हाणते आणि म्हणते, पुराव्याची गरजच नाही, एक नंबरची खोटारडी आहेस हे मला कळून चुकलंय आणि माझा तर आता तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही, तुझ्याशी तर मला बोलायची इच्छाच राहिली नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही. आता लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे आणि त्यासाठी मी तुला देविका शेवटची ताकीद देते. तू जर का असा आगाऊपणा केलास आणि घरात जर का भांडणं लावून देण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा तुला आयुष्यातून उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, मीरा तुझ्या तोंडाला आवर घाल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका मी तुला काय विचारतोय, तू हे सर्व केलंस का? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, हे तुमचं घर नाही आहे, पोलीस स्टेशन आहे, कुठे काय बोलायचं तुम्हाला कळतं की नाही? प्लीज आत्ताच्या आता इथून निघून जा आणि मला तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही, आता तर मला हा विषय काढायचाच नाही आहे, प्लीज हे सर्व थांबलं पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, आता तर मला या गोष्टीचा त्रास झालाय, त्रास. तेव्हा लगेच देविका आणि पंकज तिथून निघून जातात. तर इकडे सगळेजण घरात आल्यानंतर सुधाकरराव मोठ्याने बोलतात, देविका पंकज आत्ताच्या आत्ता घराबाहेर पडा, जर का तुम्ही आत्ताच्या आत्ता घराबाहेर नाही पडलात तर तुमची अवस्था खूपच विचित्र करेल आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त, मला तर आता या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडते आणि देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय मला अजिबात सहन करायचा नाही, तुम्ही कसं वागताय माझ्याशी? त्यावेळेला लगेच सुधाकरराव देविका आणि पंकजचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकतात आणि त्यांना म्हणतात, आत्ताच्या आत्ता चालतं पडा. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, बाबा प्लीज तुम्ही काय करताय? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका तू जर का हे सत्य लपवलंच नसतंस तर कदाचित हे सत्य बाबांना तेव्हाच कळलं असतं, पण तू ज्या पद्धतीने सत्य लपवून ठेवलंस ती पद्धत चुकीची होती आणि देविका या गोष्टीसाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते.
देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळंच संपलंय. काय करायचं पंकज, बोल ना. अरे तू तरी समजाव. त्यावेळेला पंकज बोलतो, पप्पा तुम्ही मला असं घराबाहेर नाही काढू शकत, हे घर माझंसुद्धा आहे. त्यावेळेला लगेच पंकज असं बोलतात, सुधाकरराव बोलतात, पंकज बायकोच्या होला हो करत असतोस ना, म्हणून तुला घराबाहेर काढलंय. आणि तुला जर का या घराबाहेर जायचं नसेल तर तू एकटा आहे, पण देविकाला ह्या घराचे दरवाजे बंद. तेव्हा मात्र निरूपा बोलते, काय चाललंय काय तुमचं, तुम्ही काय करताय, तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? तेव्हा सुधाकरराव बोलतात, गप्प बस तू निरूपा, तुला कळतंय का तू कसं वागतेस ते? निरूपा तुला जर का काही गोष्टी कळाल्या असत्या तर तू असं वागलीच नसतीस. निरूपा स्वतःच्या मनाला विचार, तुझ्यामुळे आज किती त्रास होतोय ते मला, तुझ्यामुळे आज सर्व प्रकार घडला. तू जर का या मुलीला अगदी समजवून नीट तिला दमदाटी करून ठेवली असतीस ना तर कदाचित ही मुलगी असं वागलीच नसती. तेव्हा लगेच देविका म्हणते, हो केलं मी, कारण या मीराला मला तुमच्या नजरेतून उतरवायचं होतं, कारण या मीराची मला या घरातून हकालपट्टी करायची होती, या घराचे दरवाजे मला कायमचे बंद करायचे होते आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नव्हते आणि म्हणूनच कदाचित मी हे सर्व केलं. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडते आणि त्याच वेळेला मीरा बोलते, देविका तू कितीही प्रयत्न कर मला या घराबाहेर काढायचे तरीसुद्धा तू मला या घराबाहेर नाही काढू शकत, कारण मुळात तुझी लायकीच नाही आहे मला घराबाहेर काढायची. देविका मी माणसं जपलेत ना ती माझ्या प्रेमाने, फक्त आणि फक्त हव्यासापोटी नाहीत. तुला जेव्हा माणसांची गरज असते तेव्हा तू माणसांचा वापर करून घेतेस आणि जेव्हा तुला माणसांची गरज नसते तेव्हा मात्र तू अगदी सहजतेने त्यांना बाजूला करतेस. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकरचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.